Nalasopara police Thane गुन्हा रजिस्टर क्रमांक 190/2018, भारतीय दंड संहिता कलम 376 I, J, K सह बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6 प्रमाणे या गुन्ह्यातील आरोपीस 20 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनाविल्याबाबत. नालासोपारा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 190/2018, भारतीय दंड संहिता कलम 376(2) J, K, 376(3) सह लहान मुलांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012चे कलम 4, 6 प्रमाणे या गुन्ह्यातील फिर्यादी व आरोपित नामे जनार्दन कोंडीराम मकापल्ली, राहणार रावळ निर्मळ, मूळ राहणार चिखली, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. दिनांक 13/5/2018 रोजी 7 वाजताच्या सुमारास आरोपित याने फिर्यादी यांच्या घरी येऊन फिर्यादी व त्यांच्या पत्नीच्या संमतीने त्यांचा मुलगा वय 3 वर्ष, मुलगी वय 6 वर्ष यांना त्यांच्या राहत्या घरी रावर येथे घेऊन गेला. फिर्यादीच्या मुलास खेळण्यासाठी बाहेर पाठवून घरातील टीव्हीचा आवाज जोरात करून फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीस मांडीवर बसवून तिच्यावर लैंगिक अत्याचार केले व त्यानंतर मुलांना फिर्यादीच्या घराजवळील रोडवर सोडून निघून गेला. म्हणून 18/5/2018 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास नालासोपारा पोलीस ठाण्याच्या नेमणुकीतील तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक जगदीश नाईक यांच्याकडे देण्यात आला होता. प्रस्तुत गुन्ह्याच्या तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जगदीश नाईक यांनी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा शृंखलाबद्ध तपास करून आरोपित याच्याविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. सदरच्या केसमध्ये माननीय न्यायाधीश श्री S. V. Khongal, विशेष न्यायालयात वसई यांनी दिनांक 30/12/2023 रोजी गुन्ह्याच्या सुनावणीमध्ये नमूद गुन्ह्यातील अटक आरोपित नामे जनार्दन कोंडीराम मकापल्ली यास दोषी धरून 20 वर्ष सश्रम कारावास व 5000 रुपये दंड व दंड न भरल्यास 1 महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. नमूद गुन्ह्याच्या तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक जगदीश नाईक, सेवानिवृत्त, यांनी नमूद गुन्ह्याचा तपास अतिशय उत्कृष्टपणे केल्याने आरोपीस शिक्षा लागली आहे.
त्यांनी केलेली कामगिरी ही पोलीस दलाची प्रतिमा उंचावणारी असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मधुकर पांडे यांनी पोलीस उपनिरीक्षक जगदीश नाईक, सेवानिवृत्त, यांचा पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये बोलवून विशेष सत्कार करून प्रशंसा केली आहे.